Hello friends, the MPSC Study Room या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपण हिस्ट्री या विषयासंदर्भात कायमस्वरूपी लक्षात राहील अशी ट्रिक्स बघणार आहोत. तर चला पाहूया. दादोबा पांडुरंग तर्खडकर यांनी स्थापन केलेल्या संस्था. ट्रिकनुसार मानवी ज्ञानाने हंसाची प्रार्थना केली. तर मानवी म्हणजे मानव धर्मसभा 1844 साली स्थापन केलेली ही संस्था आहे. ज्ञानाने म्हणजे ज्ञानप्रसारक सभा 1848 साली स्थापन झाली. परमहंस सभा, हंसाची म्हणजे परमहंस सभा 1849 साली स्थापन केली. प्रार्थना प्रार्थना समाज ज्याची स्थापना 1867 या साली स्थापन केली. यानुसार आपल्याला जोड्या लावामध्ये प्रश्न विचारले जातात आणि त्यानुसार 1844, 1848, 1849, 1800 आपल्याला साल लक्षात राहत नाही. त्यामुळे या ट्रिकचा वापर करून आपण नक्कीच कायमस्वरूपी ही ट्रिक्स लक्षात ठेवून प्रश्न चुकवणार नाही. तर मित्रांनो, कशी वाटली ही ट्रिक कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. तसंच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.